हो पक्का भाऊ.
अरे अरे काय केव्हा आलास?
काय म्हणता? अरे काल झालो.
काय बोलतोस काय?
अरे गावाला गेलो होतो ना. अरे काय सांगू तुला.
हा. का काय सांगायचं काय म्हणजे?
अरे काय निसाव आहे, अरे पहिल्यासारखं काय राहिला नाही.
काय काय झालं मग? गाव काय बदललं काय तुझा असा?
अरे गाव बदलला नाही यार.
मग?
अरे गावामध्ये पहिल्यासारखं काय होतच नाही.
होत नाही म्हणजे गावात काय हा माणसं आहेत ना?
अरे पहिल्या कशी गेले ना की हा आला बाबा चाळीस घे, तो मला अरे चाळीस घे, अरे हे घे बस बीस काय.
हा. हा. हा.
अरे आता सगळे ना मुंबईला गेलं, गावात कोण राहिला नाही.
का? म्हणजे गावात काय नाही राहिलात ना तुमच्या?
अरे म्हातारी माणसं फक्त राहिली आहे.
काय बोलतोस?
मग तरुण तर चार पाच जण आहेत ना, तर मोबाईलवर टुक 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 करतात.
मग तरुण कुठे गेली? हा. काय बोलतोस काय? मग काय?
हा? अरे मग काय सांगू तुला माहितीये, अरे मी म्हटलं मित्र मित्र भेटतील, जरा मज्जा बिज्जा करेन रे.
हा. हा. हा मग?
अरे कसली मजा नाही काय. अरे चार दिवस घरात तर बाहेर नाही पडलं, कोण भेटाय नाही ना.
का? का बोलतोस नुसता घरातच?
अरे घरात.
अरे काय नुसता घरात? आता तू आता पाहुणा गेलास म्हणजे काय चांगला एवढा घेऊन गेला असशील. अरे काय ते मुंबईला येतात कसं काय काय घेऊन.
अरे घेऊन गेला. हा.
मग कसं गावातले आमच्यासारखे असतात ना, म्हणजे माझा नाही सांगीत, आमच्यासारखे ते बाकीची लोक कशी असतात, आशेवर असतात.
हा. हा. हा.
आपला बाबू आलाय बरेच दिवसात, म्हणजे आपलं काहीतरी असा.
हा बरोबर. अरे दादा मी बिया बिया घेऊन गेला होता लग्न कराय.
मग होय.
मग अरे मग खायला कोण नको?
बिया झाल्या. अरे गावात का तुझी कुठे गेली?
आमच्या घरात पण कोण नाही खायला, ते सगळी मुंबईला गेलेली.
मग हात तर लपडा पडतो ना तुझा.
मग दोन तीन म्हाताऱ्या होत्या, मग त्यांनी बाबा त्यांना दिला वाईट वाईट, ते आपल्या खुश झाल्या बाबा.
हा.
आला तर.
बरोबर आहे. अरे जाल नाही तर काय तुम्ही मला सांगा, या भावकीत कंदारी करताव, या वाट्याला काय थोड्या थोड्या जमिनी येतात, मग त्या जर तू घेताव आणि जर टाकताव आपलं.
हा. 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 त्या त्या जमिनीवर बरोबर. अरे भावाने ना अरे एक जमीन विकला.
हा, हा.
आणि काय सांगू तुझी परिस्थिती.
काय झाली?
अरे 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 भाव चांगला आहे.
हाय चांगला आहे ना? <laughs> मला तेच मोठा.
अरे घरबीर बांधला, अरे जमीन विकला आणि घरबीर बांधला.
केवढी जमीन तरी केवढी एवढी विकला?
अरे जमीन जवळजवळ 1 एकर जमीन विकला.
हट मग तुमची जमीन पण हा भरपूर आहे.
अरे भरपूर 2 एकर जमीन आहे.
त्या 2 एकर जमीन आहे.
मग 1 एकर विकला.
म्हणजे 2 एकर मग तुझी आहे का नाही?
माझी चांगली त्याचा आहे का ते पहिला माझी हाय.
हा तुझी आहे ना. हा मग ती काय झालं बोल, चल पटकन बोल.
आणि त्याने विकला आणि बंगला बांधला लाकडाचा, हे पैसे घेतला ना, सगळा बंगला बिंगला घातला.
हा. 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 काय बोलतोस?
आणि मी ना दुसऱ्या वाडीत जात होतो रे कातलावर, आणि ती आमची सीमा आहे ना, त्या सीमेजवळ एक गाडी उभी होती.
हा. हा बाई असा हा. हा मग. हा. कुठली गाडी होती त्याची?
अरे फोर व्हीलर होती.
फोर व्हीलर घेतला ना?
आणि आम्ही होय तेव्हा पैसे भेटले तर काय घेतला चांगला.
आणि मग फिरवला नसेल तुम्हाला. हा, घर बांधला, गाडी घेतला आणि मग आता गा
काय लहान. आणि काय मुलाची लग्न पण केला.
हो एवढा पैसा, एवढा पैसा आला त्याला.
हा. आणि सांगता काय, अरे गाडी बघितली ना, गाडी बघितली ना, आम्ही म्हणलं, गाडी आमची आहे.
हा. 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 अरे पुढं काय ते बोलशील का नाही?
अरे सांगता आमची आहे गाडी. त्या एका विचारे गाडी आमची इथं बंद का?
हा. हा.
अरे म्हणतो 2 महिने झालं गाडीत पेट्रोल नाही म्हणून बंद आहे. अरे बापरे, या ही परिस्थिती माहितीये.
अरे बाय का बोलतो.
अरे सोन्यासारखी जमीन विकून सुद्धा वाटोळा झाला का.
मग हट, का बोलतोस काय?
मग हा
हा.
मला वाटलं काय नाही. अरे हा नीलाबाई, अरे ये ये, आला, ये ये लवकर ये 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 लवकर. असं ये ये, सगळं सगळं असू द्या. या, आम्ही काय घेत नाही, या. अरे या ये, अरे ये का, अरे ये, अरे काय म्हणतोस काय? अरे ये दादा, नीलू दादा आले आमचे. या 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 पटकन.
हा, येऊन दे, येऊन दे, येऊन दे.
अरे काय गाडीवर ना लगेच तुला नाही. अरे तुला काय गाडी काय, तू काय, तू आलास म्हणजे काय खास आहेस आपला माणूस. अरे या या.
हा, या या.
अरे, आमचे नीलू दादा, हे शौकीन माणूस आमचा.
हा. हा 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 हा
वा आत्ताचा आहे ना, हा असा माणूस, घरचा माणूस आमचा व्यवहारिक. आमच्या गावातली लोक बघा, काय बघा, आता कामावर नाही येतात. सकाळी 5:30ला घर सोडलं नीलू दादा आमच्या, आणि आता येतात बॅग असू असू दे का, काय काढू नका.
हा.
तुम्ही काय आणला? टोमॅटो, अरे टोमॅटो, अरे कोबी, फुलू, आणि हा खाली काय आहे हो?
हा.
अरे हा वाटाणा, वाटाणा, असं वाटाणा पण आणि कोथमीर.
वाटाणा वाटाणा.
आमच्या गावात मिरच्या मिरच्या चांगलं.
हे मला उशीर झालाय.
अरे हे चांगलं मग जाऊ दे, हे जातो जातो. हे आमचं रत्नागिरीत आलेलं माणूस खास. हा माटल साहेब. हो नका, नको नको, तुझं तुझं काय नको, मी आपलं तुम्हाला देतो.
No, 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 no.
हा धन्यवाद. हे त्यांच्या गावाच्या कथा आहेत ना, काय म्हणायची दादा, मला ऐकायचं होतं म्हणून मी ऐकला. आणि तुला जाऊ दे, जा जा, सावकाश जा. ए, फाडा फाडा फाडला. अरे बा फाड, अरे बाबा ये आळशी.
पण होता.
अरे बाबा, मस्त आवडला, कसा वाटला? हा, माझा गरीबाचा मी गरीबाचा
No, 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 no.
आ टॉक्सिक टॉक्सिक वा जबरदस्त. तेव्हा पण एकदम लेडीज आल्या होत्या, सांगितलं आम्हाला हो, पहिली पहिलीला सोडली.
पहिलीला आहे. एकवीला आहे.
तुला
म्हणजे पहिलीला.
पहिली
पहिलीला ना.
हा, काय तुमच्या आम्हाला पाणी करू ना, निपटून टाकू. या या सावकाश, हा, कडकडन हा रस्ता जातो धानोबाला. अरे धानोबाला जातो. अरे सांगत जा मग कसा वाटला?
हा,
अरे बापू आमचा. अरे काय बोलशील ना.
हा, हा.
ओके चला मग. हे बा मला काम आहे लय फर्स्ट क्लास.
अरे काय काय येताना सगळं राहिला वाटत वाटत येऊ मग.
हा ओके चल, जा आता तू.
हा, येतो मग.
हा उरले सुरलेला परवाला बघू.
नंतर बघू.
हा तिकडे मला मला काम किती आहे काय सांगू.
हा, चालेल. काय काय.